प्रसिद्ध आध्यात्मिक गुरु बाबा जयगुरुदेवजी महाराज यांचे उत्तराधिकारी संत उमाकांतजी महाराज यांचा शिर्डी नगरीत जाहीर सत्संग तसेच नामदान कार्यक्रम. जीव जागरण धर्मयात्रेच्या समारोप निमित्त होणाऱ्या या सत्संग कार्यक्रमाला शिर्डी आणि नगर जिल्ह्यातील तमाम धर्मप्रेमी नागरिकांनी संत उमाकांतजी महाराज यांच्या सत्संग कार्यक्रमाचा आणि दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. कार्यक्रमाची वेळ दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी संध्याकाळी ठीक चार वाजेला. कार्यक्रमाचं ठिकाण सप्तपदी मंगल कार्यालय, निमगाव शिर्डी, साईनगर रेल्वे स्टेशन जवळ, शिर्डी कोपरगाव रोड, शिर्डी. विनीत बाबा जयगुरुदेव धर्म विकास संस्था, उज्जैन, मध्य प्रदेश. ऊस वाहतुकीच्या ट्रॅक्टर चालकास मारहाण करून ट्रॅक्टर पळवून घेऊन जाणारी टोळी जेरबंद करण्यात अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं आहे. दोन ट्रॅक्टरसह अकरा लाख सदोतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. एकोणीस फेब्रुवारी रोजी किशोर दत्तात्रय धिरडे हे महाकाळवंडगाव येथून ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये ऊस भरून घेऊन अशोकनगर साखर कारखाना श्रीरामपूर येथे जात असताना खोकर फाटा येथे ट्रॉलीचे टायर पंक्चर झाल्याने ट्रॅक्टर आणि ट्रॉली रोडच्या कडेला उभा करून थांबलेले असताना काळ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून चार अनोळखी व्यक्तींनी येऊन किशोर धिरडे यांना हत्याराचा धाक दाखवून स्विफ्ट कारमध्ये बसून ट्रॅक्टर बळजबरीनं चोरून घेऊन गेले. याबाबत श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच बावीस फेब्रुवारी रोजी रात्री अरुण सीताराम पवार हे भानस हिवरे शिवारातून त्यांचा ऊसाचा ट्रॅक्टर घेऊन जात असताना त्यांचे ट्रॅक्टरला स्विफ्ट गाडी आडवी लावून त्यांना मारहाण करून त्यांच्या ताब्यातील ट्रॅक्टर चोरून नेला होता. सदर घटनेबाबत नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. वरील दोन्ही गुन्हे करण्याची पद्धत ही सारखीच असल्यानं आणि दोन्ही गुन्हे गंभीर स्वरूपाचे असल्यानं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांची दोन वेगवेगळी पथके तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. पोलीस पथकानं वरील दोन्ही गुन्हे घडले त्या ठिकाणी भेट देऊन आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज पडताळून तसेच गुप्त बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना सदरचा गुन्हा हा अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख याने आणि त्याच्या इतर साथीदारांनी केला असल्याची माहिती मिळाली. सदर बातमीची खात्री करून कारवाई करण्याकामी पोलीस पथकास सूचना देऊन रवाना केले. पोलीस पथक आरोपीची माहिती काढत असताना सदर आरोपी हा त्यांच्या राहत्या घराजवळ थांबलेला असल्याची माहिती प्राप्त झाल्याने तात्काळ पथक घरी जाऊन खात्री करता एक स्विफ्ट कारजवळ दोन इसम आणि कारमध्ये काही इसम बसलेले दिसले. पथकानं त्यांना घेराव घालून ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या इसमांना त्यांचं नावगाव विचारता त्यांनी त्यांची नावे अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख, शकील नझीर शेख, विशाल सुनील बर्डे, अक्षय श्रीराम जमधडे, सोहेल नसीर शेख, विवेक लक्ष्मण शिंदे असल्याचं सांगितलं. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी खोकरफाटा श्रीरामपूर व भानस हिवरा तालुका नेवासा येथील दोन्ही गुन्हे त्यांचा फरार साथीदार राहुल आहेर याच्या मदतीनं केला असल्याचे सांगितलंय. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची झडती घेता त्यांच्या झडतीमध्ये गुन्ह्यात वापरलेले हत्यार एअर पिस्टल, लोखंडी कत्ती तसेच रोख रक्कम, स्विफ्ट कार, मोबाईल तसेच आरोपी अल्लाउद्दीन शेख यांच्या घराच्या पाठीमागील काटवणातून दोन चोरीचे ट्रॅक्टर असा एकूण अकरा लाख सदोतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्यांना गुन्ह्याच्या तपासाकामी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन करत आहेत.
नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बावीस तारखेला एक ऊसाचा ट्रॅक्टर घेऊन जात फिर्यादी जात असताना त्याला रस्त्यात अडवून त्याला धारदार शस्त्राचा धाक दाखवून आणि त्याला स्विफ्ट या गाडीमध्ये बसवून आणि त्याचं ट्रॅक्टर हे बळजबरीने चोरून नेल्याची घटना झालेली होती. तशीच घटना श्रीरामपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पण झालेली होती. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचे असल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे P S I Gore, P S I Dhakrao आणि त्यांच्यासोबतचं पथक नेमण्यात आलेलं होतं. पथकाने गुन्ह्याचा बारकाईने अभ्यास करून माहितीच्या आधारे अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख राहणार कोल्हार याचा समावेश असल्याची पथकाला खात्री पटली. पथकाने त्याला ताब्यात घेतला असता त्याने त्याचे इतर सहा साथीदार यांचे सह मिळून हा गुन्हा केल्याची कबूल दिलेली आहे. गुन्ह्याच्या तपासकामी आरोपितांकडनं एक एअर पिस्टल, लोखंडी कट्टी, रोख रक्कम, गुन्ह्यात वापरले स्विफ्ट कार तसेच चोरीला गेलेले दोन ट्रॅक्टर हे हस्तगत करण्यात आलेले आहेत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे व उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सोपान गोरे, पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, दत्तात्रय गव्हाणे, रवींद्र कर्डिले, अतुल लोटके, गणेश भिंगारदे, फुरकान शेख, संतोष खैरे, रणजित जाधव, अमृत आढाव, मेघराज कोल्हे, किशोर शिरसाट, उमाकांत गावडे व अरुण मोरे यांनी केली आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.